जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे गावाकडे. तर तुम्हाला पूर्ण आमची गावाकडची लाईफ दाखवतो मी. हे आमची संपूर्ण बाग आहे मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही. हे पहा, पूर्ण म्हणजे एवढ्या व्हेरायटीचे झाडं आहेत याच्यात. पूर्ण मळा म्हणजे एकाच व्हेरायटीचा नाही आहे, खूप सारे झाडं आहेत त्याच्यात. चला आता कोठ्यावर पण जायचं आहे आम्हाला. आलो कोठ्यात आता, पण आमच्या कोठ्यातले सगळे ढोरं गेलेले चरायला. आणि आमचा पहा इथं फक्त आमच्या दोन वगारी आहेत. त्याला जखम झाली वाटते, काय झाले का त्याला या कानात बघू शकता तुम्ही, दिसत असेल तुम्हाला त्याच्या कान फुटला आहे का काय झाले ते. हे आमचे दोन वगार आहेत तिथे. चला आमचा बाहेर तुम्हाला चिक्या आहे, चिक्या दाखवतो. ती चिक्याची मा आहे. त्या चिक्या म्हणजे जवळपास हा पंधरा दिवसाआधी मी याला आलतो इथं गावाकडं, तर पंधरा दिवसातच किती मोठं झाले पहा हे. चिकू चिकू, तर हे पहा ओळखणं झाले मला आता, सेकंड पण देणं झाले. सेकंड चिकू सेकंड जाऊ द्या, याला करू द्या आराम इथं. हे पहा इथं आमची सायकलीचे काय हाल झालेले आहेत. आणि हे आमचं बाहेरचं गोडाऊन, हे कोठा तर तुम्ही बघितलाच असेल. मित्रांनो, आता आम्ही आलो इथं चिचाखाली चिचा तोडायला. हे पहा आता अर्ध अर्धा झोऱ्या चिचा तोडल्यात आता. हे पहा आमचा भाऊ वर चिचा हलवाला आहे. पहा वर किती येतात, खूप साऱ्या चिचा आहेत. खाली बी किती पडल्यात पहा. इथं चिचेचा सडा पडला आहे, लई मोठ्या चिचा आहे तो चिचला. एवढी गोड आहे चीज ही. मी आता एक वर्षी जवळपास चुंगळभर चिचा खाल्ल्या होत्या. आता या वर्षी काय एवढ्या भेटेना आता, पण तरी बक्कळ येतात. तर चला मग आता करतो गोळा. पहा आम्ही कुठं आलेलो आहे तुम्हाला दाखवतो एक मिनिट. आता हरभरा खायला हे तेच झाडे ज्याच्यावर लोकांना चढवतात, <laughs> हेच हे झाड ते. आता मी पण याच्यावर चढतो, इथं इथं बसतो मी पण, आणि कोण काय म्हणते ते मी पाहतो. तर चला मग आता हरभरा गिरभर घेऊन जातो. पहा आमचं इथं मका आहे पलीकोणी सगळी. आता याच्यावर रानडुकर पण असू शकते, कारण की एवढी रिस्क तर घेतली मी, पण मला भेऊ नाही, कारण की हे आजूबाजून झटका मशीन लावलेली आहे या प्लॉटमध्ये, या हरभऱ्याची येऊ नाही शकत ती, पण उडी मारून आलं तर काय करा म्हणून चला पटापट हरभरा तोडतो होतो गायब इथून. शेपा इकडं आजूबाजू चौकून झटका मशीन आहे. आणि मग हाईट तुम्हाला माहिती आहे केवढी आहे, म्हणजे पाय एवढा आले इथं की झटका मशीन जर अजून दोन फूटवर असली तरी मी उडी मारून आलो असतो. तर हे पहा मग, हे आमचं पूर्ण हरभऱ्याचं रान, हे जवळपास सात आठ एकर हरभरा आहे आमचं. आणि पलीकडून आमच्या ढोरासाठी मका गिक्का पण आम्ही पेरतो. आणि तिच्या पलीकडची ही जी मका आहे याच्या पलीकडचं वावर आमचंच आहे, तिथं पण हरभराची. पाहत अंधार गुडूक पडला आहे, हे आमच्या गाई वगैरे दिसत नसतील तुम्हाला. आता जातो घरी, कारण की आता वाजलेत कमीत कमी सात वाजले असतील. त्याची माई इथं भाकरी खाली, भाकरी आणल्या जाईल घरून. आणि आता चिचा वगैरे सगळ्या गोळा केल्या ना, आता या खोलीत ठेवून दिल्या आता. तर चला मग आता करतो ब्लॉग एंड, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो बाय.